नमस्कार मित्रांनो, मराठमोळी अभिनेत्री गिरिजा ओक गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियावर ट्रेंड होत आहे. याचं कारण म्हणजे तिने इन्स्पेक्टर झेंडे चित्रपटात साकारलेल्या भूमिकेनंतर तिने एका हिंदी वाहिनीला मुलाखत दिली होती. त्यामध्ये तिने विविध विषयांवर चर्चा केली. त्यातील तिची ब्लू साडी आणि लुक यामुळे तिच्या सौंदर्याची प्रचंड चर्चा झाल्याने ती रातोरात नॅशनल क्रश बनली आहे. पण याचे काही तोटे देखील तिला सहन करावे लागत आहे. त्याबाबत तिने एका मुलाखतीमध्ये एक धक्कादायक खुलासा केला आहे, जे अगोदर कधी आले नव्हते. त्यातील काही मेसेज समोरच्याचा आदर करण्यासाठी आहेत की सेक्सुलाइज करण्यासाठी आहेत कळतच नाही. कारण मला एकाने अशाच प्रकारच्या मेसेजमध्ये थेट एका तासाची किंमत काय आहे असे विचारत रेट विचारला आहे. त्यामुळे या व्हर्च्युअल स्पेसने अत्यंत त्रास होतो. मात्र माझ्या कुटुंबातील अनेक जण या इंडस्ट्रीमध्ये काम करत असल्याने अशा प्रकारच्या व्हायरल बातम्या आणि विचित्र कमेंट्सबद्दल त्यांना नवीन वाटत नाही. याबाबत मी माझ्या मुलाची देखील समजूत घातली आहे, कारण त्याला शाळेमध्ये या गोष्टींच्या चर्चांवर सामना करावा लागतो. एवढंच नाही तर या अगोदर देखील गिरिजाने एक खंत व्यक्त केली होती, ज्यामध्ये ती म्हणाली होती की व्हायरल झाल्यावर आनंद झाला, पण अनेक जण गैरवापर करून काही फोटो मार्क करत आहे, असं देखील अभिनेत्रीने म्हणत विनंती देखील केली होती. आता तिच्या या धक्कादायक खुलास्यानंतर तिच्या चाहत्यांना देखील मोठा धक्का बसलेला आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.